मुंबईतील विले पार्ले इथल्या भगवान पार्श्वनाथ जैन मंदिरावर महानगरपालिकेनं चुकीच्या पद्धतीनं कारवाई केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ Kolhapur जिल्ह्यातील सकल जैन समाजाच्या वतीनं पंचवीस एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. मुंबईतील विले पार्ले इथल्या पार्श्वनाथ जैन मंदिरावर महानगरपालिकेनं कारवाई केली, त्यामुळे जैन समाजामध्ये तीव्र असंतोष आहे. या कारवाईच्या निषेधार्थ सकल जैन समाजाच्या वतीनं भट्टारक पट्टाचार्य श्री लक्ष्मीसेन महास्वामी यांच्यासह अन्य मुनी महाराजांच्या नेतृत्वाखाली Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयावर पंचवीस एप्रिल रोजी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. सकाळी साडेआठ वाजता दसरा चौकातून मोर्चाला सुरुवात होईल. या मोर्चाला समाज बांधवांनी आणि Kolhapur जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावा असं आवाहन दिगंबर जैन बोर्डिंगमध्ये झालेल्या बैठकीत करण्यात आलंय. बैठकीला दक्षिण भारत जैन सभेचे खजिनदार संजय शेटे, दिगंबर जैन बोर्डिंगचे चेअरमन सुरेश रोटे, महावीर मूक, डॉक्टर महावीर मिठारी, अजित कारंडे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.